पीछे देखो पीछे. छतरी फूल बरसात में भीग जाऊंगा.
For support.
छत्री. Thank you. पीछे देखो पीछे. भास्कर पाटील दादा welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हो जेवण झाले दादा, तुमचे जेवण झाले भास्कर दादा? तुमचं जेवण झालं का? माझं जेवण झालं. काय चालू आहे? तब्येत कशी आहे? एकदम मस्त. तुम्ही कशा आहात सांगा भास्कर दादा, कशा आहात? खूप दिवसानंतर आले लाईव्हला. जेवण झालं का तुमचं भास्कर दादा? तब्येत मस्त आहे दादा, तब्येत मस्त झाले. हो का? काय होतं जेवायला आज भास्कर दादा? पाऊस पाणी कसं काय? हा कर. जेवण झाले झाले नेहाताई, तुमचं झालं का जेवण? गोल गोल फिरत आहे. नाही आता फिरणार नाही. हो ना, माझ्या मोबाईलचं नेट चालू केलं ना ताई की आमच्या इथं वायफायला रे <laughs> अगोदर सुरुवातीला कनेक्ट होतच नाही ते वायफाय जॉईन करायला गेले की. आलं ना. पनीरची भाजी. <clears throat> नेहाताई तुम्ही काय जेवले? आलं का? दिसते का आता? दिसते का? दिसते का? श्री स्वामी समर्थ नेहाताई. राहुल दादा हाय, जय भीम, welcome, स्वागत आहे राहुल दादा लाईव्ह मध्ये. राहुल दादा कसे आहात? खूप दिवसानंतर आले लाईव्हला. आज उपवास आहे, खिचडी. हो आज गुरुवार, आज तर गुरुवार आहे, मी विसरलेच होते नेहाताई.
मस्त. भास्कर दादा म्हणतायत राधे राधे. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्याने चॅनल सबस्क्राईब करा. सर्व दाई दादांना नमस्कार, एक साथ नमस्ते नेहाताईकडून सर्वांनाच. लाईक करा, मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. राहुल दादा जेवण झाले का तुमचे? Like done, thank you thank you Bhaskar दादा लाईकसाठी thank you. काम चालू असते मग नाही भेटल्यावर बस बोलसला. ओके ओके राहुल दादा, काही हरकत नाही, काही हरकत नाही. झालं राहुल दादा माझं चॅनल मॉनिटाईज. लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. बाकी काय चाललंय मग? काय नाही बस दादा आराम. चला पटापटा स लाईव्हला. आज काय जेवण बनवले ताई? आज का नाही ताई? आज काही विशेष असं बनवलं नाही. सकाळी मुलांना भात दिला होता बनवून आणि रात्रीचं सांबर होतं आणि रुद्रासाठी चपाती आणि टोमॅटोची चटणी बनवली डब्याला. बस, बाकी काही नाही बनवलं. माझं जेवण झालं आत्ताच, म्हणलं चला आता लाईव्ह घेऊ. काल संध्याकाळी होते ना, दोन तास होते माहिती आहे लाईव्हला मी. दोन तास लाईव्ह चालू होती नेहाताई काल. अनिता ब्लॉग लाईक डन करून जाते. जय भीम. <laughs> जय भीम जय भीम ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. चॅनलचं नाव चेंज केलं, छान. मग थोडं काम आहे. ओके ओके, चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही, चालतंय चालतंय. हो का, मला नाही माहीत. हो नेहाताई, संध्याकाळी दाजी पण होते आणि त्यांनीच म्हणजे लाईव्ह चालू असतानाच ते घरी आले ना, मग कंटिन्यू केले आणि मग ते पण आले लाईव्हवर बोलायला. हो, डी पी चेंज केला, बरोबर बरोबर, डी पी चेंज केला. शैलेश मोहिते दादा जय भीम, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. चॅनल तेच आहे, डी पी चेंज केला नाही का? डी पीमुळंच हे नाही झालं. बरोबर. दादा कसे आहेत दादा ताई? <clears throat> अं, गोपाळ कृष्ण हॅलो, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये दादा. अनिता ताई म्हणतात बरं ताई येते, भेटू लवकर. हो चालेल चालेल चालेल. तब्येत बरी आहे का आता तुमची? मस्त आहेत. बरं बरं बरं, मस्त आहेत का? बरं बरं, तुमची तब्येत बरी आहे का आता? ओके चालेल, बाय बाय, नंतर भेटू परत. खूप धन्यवाद, म्हणजे आले तुम्ही एवढ्या गडबडीमध्ये आले भेटायला. गोपाळ कृष्ण दादा सबस्क्राईब करते, तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करून एक कमेंट करून ठेवा. जेव्हा लाईव्ह संपेल ना तेव्हा मी तुम्हाला सपोर्ट करते. मी पण थोडा वेळ लाईव्ह चालू केली होती, थोडीशी सुरुवात. मी आले होते नेहाताई, लाईव्हला आले होते ना मी, कमेंट पण केली. अजून जमत नाही, जमतंय जमतंय, सगळं जमणार, होतंय होतंय नेहाताई, हळूहळू होत असते, एकदम नाही येत, हळूहळू होत असते. जमेल जमेल, सर्व जमेल. रामनाथ दादा हाय, स्वागत आहे रामनाथ दादा लाईव्ह मध्ये. गोपाळ कृष्ण दादा म्हणतात ओके जी, ओके भैया, चैनल को सब्सक्राइब करके कमेंट कर दो, जो लाइव खत्म हो जाएगा तो हम सपोर्ट कर देंगे आपको. माधव शेरे हाय, welcome, स्वागत आहे माधव दादा. कुठून आहे गोपाळ कृष्ण दादा लाईव्ह कुठून बघताय माधव शेरे दादा? नाही आता मी आले होते, मला मी जस्ट बिल्डिंगच्या खाली उतरले आणि मोबाईल बघितला बघितला तर त्याच्यावरती नोटिफिकेशन आलेलं होतं तुमचं. म्हणले नेहाताई लाईव्ह, मग म्हणून मी पटकन बघितलं आणि ओपन केली ती लिंक तर लगेच दिसल्या तुम्ही, म्हणून मग कमेंट केली. वाचायच्या पण कमेंट नेहाताई. सुनीता वाघताई सात नंबर लाईकसाठी खूप खूप धन्यवाद, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये सुनीताताई. माधव दादा कुठून आहे लाईव्ह कुठून बघताय? गोपाळ कृष्ण दादा कुठून आहे? आवाज कसा काय म्यूट झाले काय माहीत, आवाज म्यूट झालेला. हम्म, ते बघायचं होतं मग तिथं म्यूटचं पण असतं ना त्याच्यावरती, म्हणजे ते दबलं गेलं का काय, किंवा तुमच्या मोबाईलचा आवाज कमी असेल. संभाजीनगरवरून. Okay okay, thank you Madhav दादा सांगितल्याबद्दल. माधव दादा जेवण झाले का? लाईव्हला लाईक करा. खर्डी करडी करडिया. गोपाळ कृष्ण दादा हे कुठं आलं करडिया? सुनीताताई जेवण झाले का तुमचे?
Thank you नेहाताई सपोर्ट कमेंटसाठी. लाईव्हला लाईक करा पटापटा. नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जमलं तर सुपर चॅट पण करा. नेहाताई काय पाहिजे? गुलाबजाम. बोला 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 मिलिंद दादा, कुठं होते एवढे दिवस? लाईव्हला आले नाही. लाईक करा, कमेंट करा. नेहाताई म्हणता thank you. होय, आपले जेवण झाले काय ताई? हो हो महादेव दादा, झाले झाले. पूजाताई हो जेवण झाले ना, तुमचे जेवण झाले का? सुनीताताई म्हणतात हो झाले. मिलिंद दादा म्हणतायत बोला. नमस्कार हो ताई, ओळखलं का गरीबाला? अनिशा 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 नाही ओळखलं, नाही ओळखलं, खरंच नाही ओळखलं. स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. कुठून आहे तुम्ही? पूजाताई म्हणतायत हो. नेहाताई thank you support कमेंटसाठी. Thank you thank you अनिशाताई लाईकसाठी thank you. मी गाणं म्हणलं होतं ना, गाणं म्हणलं होतं, कुठं म्हणलेले गाणं? कुठं म्हणले होते मिलिंद दादा गाणं? काय राव विसरले तुम्ही. मग तुम्ही ते हे दादा आहे का, काय नाव बरं ते दादांचं?